सध्या संपूर्ण राज्यात सर्व शासकीय, निमशासकीय कर्मचाऱ्यांकडून जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी आंदोलन केले जात आहे. अकोल्यात सुद्धा महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना तसेच जिल्ह्यातील सर्व शासकीय, निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या शिक्षक व शिक्षकेतर संघटनेच्या वतीने स्वराज्य भवन ते जिल्हाधिकारी कार्यालय येथे भव्य पेन्शन ब्लॅक मार्च मोर्चा काढण्यात आला आहे. यावेळी मोर्चामध्ये सहभागी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि इतर शासकीय कर्मचाऱ्यांनी एकच मिशन, जुनी पेन्शन नारा दिला आहे.
हा, आज जो हा भव्य मोर्चा या ठिकाणी आलेला आहे, जुनी पेन्शन योजनेसाठी आलेला आहे. कर्मचाऱ्याचं एवढंच म्हणणं आहे की माझ्या मृत्यूनंतर माझ्या परिवाराचं काय, माझ्या घराचं काय, माझ्या मुलांचं काय, बाळांचं काय, त्याच्यासाठी पेन्शन मागत आहे. आणि त्यांचं एवढं म्हणणं आहे की आमदारांना पेन्शन आहे, तुम्हाला तुमच्या परिवाराची फिकर आहे, मग आमच्या परिवाराचं काय? तुम्ही तुमच्याही परिवाराला पेन्शन द्या, त्याला विरोध नाही. लाडक्या बहिणीसाठी तरतूद द्या, त्याला विरोध नाही. लाडक्या भावाला पैसे द्या, हे काय सावत्र आहे का? पेन्शन जो आहे लोकांना हक्क आहे, संविधानानुसार पेन्शन तुम्हाला द्यावंच लागेल आणि पेन्शन द्या नाही तर खुर्ची खाली करा, हाच या कर्मचाऱ्यांचा इशारा वजा मोर्चा आहे.
Follow use O T T News. Thanks for watching.